दादा, मला तुमच्या या छोट्या अशा दुकानाकडे पाहून मला तुमच्याशी बोलावंसं वाटलं म्हणून मी इथे आली आहे.
नमस्कार.
तर मला थोडक्यात तुमच्या व्यवसायाविषयी आणि मुख्य म्हणजे तुमच्या जर्नीविषयी माहिती द्याल का?
ओके. नमस्कार. माझं नाव योगेश बोरकर. आमचं इथं श्रीराम बेकरी म्हणून आम्ही हा छोटासा स्टॉल आमच्या वडिलांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली इथे चालू केला. हे आपलं आत्ता आहे, आपण बघतोय आनंदनगर मेट्रो स्टेशन. आता हे सगळं स्मार्ट कोथरूड झालं आहे आपलं.
बरोबर.
तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून हा त्यांचा प्रवास साधारण प्रवास चालू झाला. त्याच्यामध्ये आमचं मेन बेसिकली काय आहे की आम्ही सगळ्या घरगुती ज्या आपल्या महिला आहेत, आपल्या आजूबाजूला ज्या राहतात, ज्यांना काहीतरी कामाची गरज असते प्रत्येकाला आजकाल, तर त्यांना प्रत्येकाला आणि आपल्या बऱ्यापैकी घरातल्या बायका या हौशी आणि सुगरण असतात, तर त्यांना प्रत्येकाचं आपलं काहीतरी प्रोडक्ट खाद्यपदार्थाचं हे बाहेर लोकांपर्यंत पोहोचवायचं असतं.
बरोबर.
तर त्यांना हे आम्ही छोटंसं माध्यम उपलब्ध करून दिलं. हा आमचा काउंटर जो आहे छोटासा, तो आम्ही त्यांच्यासाठी त्यांना उपलब्ध करून दिला. त्यामुळे आम्हाला असे बरेच लोक आम्ही जोडले गेलो की ज्यांना त्यांचं प्रोडक्ट विकायचं आहे आणि ते प्रोडक्ट विकण्यासाठी त्यांना आम्ही हा आमचा छोटासा काउंटर उपलब्ध केला करून दिला. आणि अगदी फार थोड्या काळात आम्ही लोकांपर्यंत पण पोहोचलो. लोकांना या सगळ्या गोष्टी आवडायला लागल्या आणि लोकांचा रिस्पॉन्स आम्हाला तसे चांगले चांगले यायला लागले.
ग्रेट. सर, मला तुमच्याविषयी थोडी माहिती, कारण अ, तुम्ही किती वर्षांपासून काउंटरवर बसायला लागले आणि तुमचं एज्युकेशन काय आहे? थोडीशी तुमच्याविषयी माहिती सांगा.
ॲक्च्युली हां, बरं वा माझं कमर्शियल आर्ट झालं आहे. मी अभिनव कला महाविद्यालयाचा स्टुडंट आहे.
अरे वाह!
त्याच्यानंतर कॉलेज पासआउट झाल्यानंतर मी माझं ऑफिस वगैरे पण जॉईन, इतर मुलांप्रमाणे मी पण जॉब शोधत होतो, जॉब बघितलं आहे.
केलं. हां.
पण त्याच्यानंतर कळलं की आपला जो व्यवसाय आहे इतके वर्ष जो काही चालत आला आहे त्याच्यामध्ये आपण जर लक्ष घातलं तर व्यवसाय कधीच हा नोकरीला ऐकत नसतो. सो चांगलं इन्कम व्यवसायामध्ये तर नक्कीच आहे नोकरीपेक्षा, फक्त कष्ट करायची गरज आहे थोडीशी.
बरोबर.
असं मला वाटतं की आपल्या मराठी मुलांनी कष्टाची जर तयारी ठेवली तर त्यांना नक्कीच यश हे व्यवसायातनं मिळू शकेल.
बरोबर आहे. सर, आता नुकतंच पुण्यातल्या एका अ, जो जॉब करत होता मुलगा, त्याला नोकरीवरनं काढलं आणि मग शेवटी त्यांनी फ्रस्ट्रेट होऊन रिक्षा चालवायला सुरुवात केल्याची बातमी सगळीकडे आलेली आहे.
बरोबर आहे.
तर तुम्हाला काय वाटतं हल्लीच्या या कॉर्पोरेट सेक्टरबद्दल किंवा एकंदरीत जे चित्र आहे, तरुणांना जे शिक्षण मिळतं, आता तुम्ही जसं सांगितलं की मी ललित कला शिकलेलो आहे, पण ॲक्चुअली काम ते तुम्हाला करता येत नाही.
हो,
तर तुम्हाला ह्याविषयी काय वाटलं जेव्हा तुम्ही हा डिसिजन घेतला की मग आता ते नाही, मी आता हे करेन असं?
अगदी अगदी अगदी. शिक्षण हे तुम्हाला पाहिजेच, शिक्षणाशिवाय पर्याय तर नाहीच आहे. त्यामुळे शिक्षण शिकून सुद्धा असं वाटतं की आपण एवढं शिकलोय तर आता आपण छोटासा व्यवसाय किंवा असं मुलं लाजतात की बाबा आता मी माझं शिक्षण आहे ते मग काय उपयोगाचं, मग मी कसं काय व्यवसाय करू, हा प्रश्न मुलांना पडतो.
बरोबर.
हा नक्कीच आहे. पण तुम्ही जे काय शिक्षण घेतलंय त्याचा उपयोग तुम्ही तुमच्या स्वतःच्या व्यवसायात पण करू शकता. जसं की मी कमर्शियल आर्ट केलं, डिझायनिंग फील्डमध्ये केलं, तर तुम्ही हा दुकानाचा माझा वरचा लोगो बघत असाल तर तुम्ही स्वतः डिझाईन केलाय, किंवा माझे काही पॅकेजिंग आहे त्याच्यावरती जे काही डिझायनिंग आहे, पॅकेजिंगवरचं जे काही डिझाईन लागतं प्रत्येक गोष्टीला, तर ते डिझायनिंग मी स्वतः माझ्या व्यवसायासाठी मी करू शकतो.
अरे वाह!
म्हणजे शिक्षण हे तुम्हाला कुठेतरी उपयोगी पडतंच, पण तुम्ही तुमच्या शिक्षणाचा वापर तुमच्या व्यवसायासाठी केलात आणि व्यवसायात तुम्ही कष्ट जर घेतलेत तर तुम्ही अपयशी तर नक्कीच नाही होणार, तुम्ही नक्कीच यशाचे शिखर गाठू शकता.
Thank you. Thank you so much sir.
Yes.
खूप मजा आली तुमच्याशी बोलून. आणि अ, इथे आ आणखीन एक प्रश्न होता, की तुमच्या स्टॉलवर इथे मला पुस्तकं पण दिसतायत. मी दाखवते एक मिनिटं.
बरोबर बरोबर.
आणि स्टॉलही दाखवूया आपण दुरून.
पुस्तकांविषयी तुम्ही मला प्रश्न विचारलात तर मी जास्त काही सांगू शकणार नाही.
हां.
तर आमची सुरुवात इथे स्टॉलला झाली, त्याच्यानंतर जीवनविद्या मिशन ही खूप मोठी संस्था आहे, जागतिक लेवलपर्यंत आज ते पोहोचलेलं आहे.
हां.
आज आमची जे काही छोट्याशा सुरुवातीपासून जी काही प्रगती झाली ह्या सगळ्या ह्या पुस्तकांचीच ही कमाल आहे ॲक्च्युली. तर आम्ही याला पुस्तकं नाही म्हणत, आम्ही याला ग्रंथ म्हणतो.
अरे वाह!
सद्गुरू श्री वामनराव पैंचे हे ग्रंथ आहेत आणि हे समाजातील प्रत्येक लोकांपर्यंत पोचावेत ही ह्याच्या मागची भावना आहे.
क्या बात है!
याच्यामध्ये आम्हाला काही कमिशन मिळत नाही, पण हे ज्ञान लोकांपर्यंत पोचावं याच्यासाठी हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. सद्गुरू श्री वामनराव पैंचे अनेक ग्रंथ आहेत, त्याच्यामध्ये तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, अमृत मंथन, उत्तरे तुमच्या अनुत्तरित प्रश्नांची, असे अनेक काही पुस्तकं आहेत जी तुमच्या अनेक अनुत्तरित प्रश्नांची ती उत्तरं आहेत.
हो. खरं आहे.
अनेक लोकांची, व्यसनी लोकांची व्यसनं गळून पडलेली आहेत अक्षरशः, असे खूप लोकांचे अनुभव आहेत. त्यामुळं ही पुस्तकं अत्यंत आयुष्याला कलाटणी देणारी अशी आहेत. त्यामुळं आम्ही ही पुस्तकं लोकांपर्यंत विदाऊट मार्जिन ही लोकांपर्यंत द्यायची आम्ही ही इथे सोय ठेवलेली आहे.
क्या बात है सर! खूप छान काम करताय तुम्ही आणि मला वेळ दिल्याबद्दल आपले खूप खूप आभार.
Thank you, thank you madam, thank you.
धन्यवाद.